कोकणाची शानच न्यारी. कोकण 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 कोकण, सुंदर असं आपलं कोकण. म्हणजे आपल्या व्हिडिओ फ्रेम मध्ये बघू शकता भगवान धूतपापेश्वर स्वामी यांची ही पावलं. ओके, धनी धूतपापेश्वर. शिवशंकराची, महादेवांची खूप आवडती फुलं गोकर्णाची फुलं. चला मंडळी, तुमचं स्वागत आहे यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका मेहुल. आपल्या ब्लॉग सिरीजचा जो कोकण चालला आहे, जिथे आपण फिरतो आहे राजापूरला. राजापूरचे ह्याचे आपण प्रवासाचे व्हिडिओ बघितले. आपण ठाण्या मुंबईवरून राजापूरला आलो, त्याचा फल फर्स्ट ब्लॉग होता. सेकंड ब्लॉगमध्ये आपण काय पाहिलं तर आनंदी काय पाहिलं आपण?
रा- गंगा पाहिली आपण.
राजापूरची गंगा पाहिली, परत गरम पाण्याचं कुंड पाहिलं.
गरम पाण्याचं कुंड.
आणि विशेष म्हणजे यावेळेला गंगा आलेली आहे. काल आजकडे ती गंगा आलेली आहे आज सत्तावीस ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये, आणि छान असं दर्शन झालं. तर इथे महाकालीचं मंदिर आपण बघितलं.
हो.
आता दुपार महालक्ष्मीचं मंदिर.
महालक्ष्मी.
आता दिवस पहिला ब्लॉक तीन, पण आता दुपारी थोडा आराम करून आम्ही चाललो कुठे तर आमच्या आपल्यावर आमचे काका आहेत. काका नमस्कार. मी काकांचा रिक्षा त्यांचा कॉल नंबर शेअर करतो. राजापूर मी तुम्हाला कुठे आजूबाजूला फिरत असेल तर ते नक्की तुम्हाला मदत करतील आणि चांगला गायडन्स देतील. तर ते आम्हाला चालले आहेत घेऊन धूतपापेश्वर मंदिरला, बरोबर काका? आता आपण एस टी स्टँडच्या अपोजिटमध्ये जे मॅजेस्टिक लॉजिंग आहे इथून निघतोय. इथून किती वेळ लागेल काका? अर्धा तास, एक पाच सहा किलोमीटर आहे ना. ते करून तिथे थांबून इकडच्या आजूबाजूची माहिती घेऊन आम्ही रिटर्न येणार आहोत काकांबरोबर. तर ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू आणि आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार धूतपापेश्वर मंदिर आणि वारसा सोमवार आहे, तर या शिवशंकराचं दर्शन घेऊया.
सबस्क्राईब करा. दर्शन घेऊया.
व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मंडळी. या पुढे प्रवासाला पुढे सुरुवात करूया. चला मंडळी, आपण आपली रिक्षा एस टी स्टँडवरून धूतपापेश्वर मंदिर त्यांना असा मध्ये असा चौक लागतो, तो आहे जवाहर चौक. जवाहर चौकातून मार्केटमधून रिक्षा जाते. हा जवाहर चौक एरिया. आता नागमोळी तर आहेतच, पण चढण सुद्धा आहे. अगदी सावकाशाने घ्यावं लागतंय. काकांना बरेच वर्ष झाले या लाईनमध्ये, त्यांना एक्सपिरियन्स आहे, ते एकदम व्यवस्थित घेत आहेत. बघ कसली चढण आहे आणि नागमोडी वळण टुवर्ड धूतपापेश्वर. बघा बोर्डचा लिहिलेला आहे मंदिराचा, टुवर्ड धूतपापेश्वर. गावचे रस्ते.
बघा इथे काल पाऊस होता ना, आज जरा पाऊस नाही आहे, म्हणजे बिलकुलच नाही आहे, मळबाचं वातावरण आहे. पण काल परवा बऱ्यापैकी पाऊस होता. पण मंडळी जसं तुम्हाला माहिती आहे, ह्याच्या आधीचा ब्लॉग प्रवासाचा होता आणि दुसरा होता राजापूर गंगा प्र-, दर्शन. राजापूर गंगा दर्शन ही गंगा अवतरलेली आहे, त्या पवित्र गंगा दर्शनाचा आम्ही अनुभव घेतला आणि त्याच्यासमोर नतमस्तक झाली, पूजा अर्चा केली. तर राजापूर गंगेचा ब्लॉग तुम्ही ह्याच्या आधीचा पाहिला नसेल तर पहिला आधी पाहून घ्या. मी या व्हिडिओच्या एंडला आणि स्टार्टिंगला लिंक देतोय. बघा मंडळी, आपला प्रवास कंटिन्यू आहे, पण इथे तुम्ही बोर्ड बघू शकता, श्री क्षेत्र धूतपापेश्वर टेम्पल. आणि असा काय बघा बाजारपेठेत आम्ही कुठे आलो, एकदम घंट्या जंगलात आलो. बघा असा आजूबाजूचा रोड, गारठा म्हणाल तर काय आहे. आदिवंदी अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या दर्शनाने. या पहिलं मंदिर गणपती बाप्पा चं मंदिर. चला मंडळी, सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे आहे नवलाई देवीचं टेम्पल, ते आपण बघूया आणि धूतपापेश्वर मंदिर पाहूया. गणरायाचं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे जाऊया. पुढे अरुंद रस्ता आहे, टू फोर व्हीलर पार्क करायचं तिथेच करायला लागेल. व धनी धूतपापेश्वर महाराज, आई नवलाई देवी प्रसन्न. असं तुळशी वृंदावन, तुळशी वीस विवासा जवळच आलेला आहे आणि नवलाई देवी असं काय मंदिर, नवलाई देवी छान असं मंदिर, राखणदार
हे आतमध्ये जा सांगतात ते.
आणि आईचं असं मंदिर.
पावना देवी
तर आनंदी आता तर आनंदी आपण आता देवीच्या मंदिरात जाऊ. तिचं नाव काय?
ही नवला देवी आहे, श्री नवला देवी.
श्री नवलादेवी मंदिर. ओके.
हा हे बघा, ही पावना देवी आहे, हे श्री रवळनाथ आहे, नंतर हे श्री ब्राह्मण देव आहे, हे नवला देवी आहे, ती विठ्ठला देवी आहे आणि ती कालिका देवी.
श्री पावना देवी. ओके. ओके, बरोबर. कालिका देवी, अशा या देव्या आहेत. आपल्या बरोबर भटजी आहेत या. तर भटजी, आता ही जी सेंट्रल आहे ती श्री नवला देवी मुख्य देवस्थान, बरोबर.
हां.
आणि हे कोण मग त्यांचे ब्राह्मण?
हे
हा सांगा ना.
माहिती काय असेल तर सांगा तुम्हाला त्याची.
ही दे धोपेश्वर देवळातली त्यांच्या बहिणी आहेत या सगळ्या.
अच्छा, म्हणजे जे मुख्यमंत्री आहेत धोपेश्वर महाराज त्यांच्या बहिणी, त्यापैकी नवला देवी, ब्राह्मण देव, रवळनाथ, पावना देवी, श्री विठ्ठला देवी आणि कालिका देवी.
हां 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 हां.
पण ह्यांचा उत्सव उत्सव कधी असतो, त्यांची भेट कधी होते, त्याबद्दल काय सांगा ना माहिती.
ती कधी होईल माहिती आहे? शिवरात्रीला होते भेट.
महाशिवरात्री.
हां.
महाशिवरात्रीला धूतपापेश्वर महाराज, शिवशंकर देवता आणि ह्या बहिणी भाऊ भावाची भाऊ बहिणीची भेट ही होते महाशिवरात्रीच्या दिवशी.
हां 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 हां.
चला देवीचं दर्शन घेऊया, श्री नवला देवी. अरे बोला आई नवला देवी माते की जय.
जय.
आई सगळ्या देवी देवतांचा जागर, सुंदर असं देवीची मंदिरे. कोकणातली मंदिरे खरंच छानच असतात आणि बरीचशी आपल्या देवी देवतांची इथे भेट होते आणि मनाला प्रसन्न असं वाटतं. आधीचा पाया पडतोय. इथे राह, इथे उभा आहे. हो. आई नवला देवी माते की जय. कसं वाटतं आनंदी इथे बघ?
मस्त, एकदम छान, सुंदर आहे.
हा
सुंदर आहे मूर्ती, एकदम छान आहे.
छान आहे. देवी देवी देवता आणि त्यांचे बहीण भावाचे सुंदरसं दर्शन घेऊ. मुख्य देव जो धूतपापेश्वर आहे शंकर रूपामध्ये, त्याचा पण दर्शन घेऊया. आजूबाजूचा मंदिर परिसर तुम्ही बघू शकता. छान असं कौलारू मंदिर आणि हे खांब आहेत मजबूत. कसं वाटलं आधी तुला?
भरपूर चांगलं होतं.
सुंदर, मन प्रसन्न झालं.
मूर्ती पण चांगली आहे.
काय म्हणालास?
मूर्ती पण चांगली आहे.
मूर्ती खूप छान आहे. चला आपण आता मुख्य मंदिराकडे जाऊया.
हो.
चला. आई माते की नवलादेवी प्रसन्न. व म्हणजे आपण आता जे नवलादेवीचं मंदिर पाहिलं असं का बाहेरून आहे. सुंदर असं देवीचं कौलारू मंदिर, बरंचसं आजूबाजूला जागा आहे कार्यक्रमासाठी. ते आपण धूतपापेश्वर मंदिराकडे, मुख्य मंदिराकडे आपण आता प्रस्थान करतोय. आजूबाजूचा असा काय परिसर आहे, मला अंदाज नाहीये. जर तुम्हाला बारीकपणे तुम्ही ऐकत असाल तर आजूबाजूला वॉटरफॉलचा आवाज येत आहे. इथूनच कुठेतरी पाण्याचा प्रवाह असणार तर आपल्याला मुख्य प्रवाह समजेल. नवीन धूतपापेश्वरचं मंदिर बांधलं गेलं. पोफळीच्या केळीच्या सुंदरशा बागा, खरंच कोकणाची शानच नारी. कोकण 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 कोकण, सुंदर असं आपलं कोकण. मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराकडे आपण आलेलो आहोत. सुंदरसं मंदिर बांधले, आपण ते बघणार आहोत. आणि तो जो स्कायवॉक आहे तो बघा तिकडे मध्ये ब्रिज, झूम करून दाखवतो. हा बघा, हा वाला, तिथेच आपण जाणार आहोत. पाण्याचा प्रवाह थोडा कमी आहे पण आपल्याला इनफ आहे देवाची अनुभूती, तिकडचा अनुभव घेण्यासाठी. कोकणातली ही शान. ऑक्टोबर एंडिंगचा महिना असला तरी तुम्हाला बघा वॉटरफॉल बघायला मिळतोय. धूतपापेश्वर मंदिराची ही खूप मोठी खासियत आहे. या पुढे मंदिरात देवाचं दर्शन घेऊया. ओटी घ्यायची राहिली होती, आनंद गेली स्टॉलवरती आणि ते ओटी घेऊन आले. ओके, तुला देवाचं दर्शन घ्यायचंय ना? एक्सायटेड? पापेश्वर प्रसन्न, विश्व आणि धर्म. बघा सुंदर, बघा म्हणजे काय सुंदर आहे मंदिर नवीन बांधलंय बघा. आणि असा काय आजूबाजूचा परिसर आहे.
वरिशी मंदिर आहे, इथे कालभैरव मंदिर सुद्धा आहे, दीपस्तंभ आणि बघा मुख्य मंदिर. चला आनंदी, धनी धूतपापेश्वर. आनंदी एक्साइटेड? मस्त आहे ना मंदिर? का छान आहे मंदिर बघा, सुंदर असं आहे. इथे खांब दाखवतो,
नक्षी
नक्षीदार खांब आहे बघा. इथे वेगवेगळी रूप आहेत असं दाखवलं गेलंय. नक्षीदार खांब, नंदी देवता आहे.
होमकुंड.
हे धर, हे काय आहे आनंदी?
होमकुंड आहे.
होमकुंड, सेंटर आहे होमकुंड. सुंदर असं मंदिर. नंदी देवताला वंदन करून अद्वैतच्या हातून कर.
हो, अजून
श्री धूतपापेश्वर यांना आपण नमन करू. धूतपापेश्वर महाराज. ही गणपती शान बाप्पाची मूर्ती पाषाणामधली आणि पिंड सुद्धा आहे नक्षीदार.
कासव आहे हा.
कासव, हा कासव आहे आणि हनुमंत ना.
हम्म.
नंतर आपण म्हणजे इथे जाऊच आता मुख्य मंदिराकडे दर्शन घेऊया. सोमवार आहे, त्यानिमित्त आपण शिवशंकर बाप्पाची इथे पूजा करूया. चांगला असा योग जुळून आलाय. धूतपापेश्वर देवता तर आहेतच, इथे शंकराची सुंदरशी मूर्ती, पिंड, नंदी देवतेला वंदन करून शिवशंकराची मूर्ती. अद्वैत
ओम नमः शिवाय. कैलास राणा.
शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आनंदी सुंदर दर्शन ना शिवशंकराचं. ही ही मूर्ती आज आपण पिंड जी पाहिली शिवशंकराची आनंदी, आजचा वार आहे सोमवार.
हा. हो, बरोबर.
आपण आपल्या एरियामध्ये विभागामध्ये शंकरा नक्की वंदन करतो, पाया पडतो किंवा आपल्या श्रावणामध्ये त्याची मनोभावे पूजा करतो.
हम्म.
आज योग जुळून आला, अचानक आपण काय ठरवून आलो नाही, पण आज आज सोमवाराला अद्वैत शिवशंकराची पूजा केली, मी वंदन केलं. कसं वाटतंय, का अभिप्राय?
मस्त छान वाटते आणि मंदिर तेवढं सुंदर आहे. कामावर तर नक्षी काम तर इतकं सुंदर आणि कोरीव आहे, मन एकदम प्रसन्न होतं.
अच्छा, धूतपापेश्वर मंदिर मेन मंदिर. धूतपापेश्वर मंदिर मेन मंदिर. आज वार सोमवार आहे, त्यानिमित्ताने धूतपापेश्वर मंदिराला वंदन करूया. ओम नमः शिवाय. सुंदर असं देवाचं दर्शन. शिवशंकराची महादेवांची खूप आवडती फुलं गोकर्णाची फुलं.
आपल्याबद्दल, आपल्या कुळाबद्दल गाऱ्हाणं घातलं जात आहे. धूतपापेश्वर देवताला वंदन करूया. धूतपापेश्वर महाराज की जय. आपल्या मागे जे मुखवटे आहेत दोन, त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
शंकरदेवांचीच आहे.
पण ते कधी परिधान केले जातं?
एक पूजेला रात्री, एक रोज रात्री रात्री महापूजा असते.
पूजेला दररोज? अच्छा,
एक रोज रात्री पूजेला आणि दुसरा पालखीला वापरतात.
पालखीला. आणि सोमवार असला मी पूजा असते का दररोज असते?
पूजा रोज.
बरोबर. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने काय असतात? मोठा उत्सव असतो.
महाशिवरात्रीला हा
आणि भटजी दुसरं एक विचारलं होतं, नवला देवीचं आम्ही दर्शन घेतलं, मला सांगण्यात आलं की धूतपापेश्वर जे महाराज आहेत त्यांच्या त्या बहिणी, मग ते दोघांची भेट कधी होते? असा वेगळा सोहळा होतो का वर्षातून एकदा?
नाही, सोहळा होत नाही. ती ग्रामदेवी आहे, हे ग्रामदैवत.
अच्छा, एक ग्रामदैवत आहे, शंकराचाच अवतार
हा, हे शंकर देवाचं, ते देवीचं.
तो देवीचं मंदिर. तर छान अशी तुम्ही पूर्वक माहिती दिली, धन्यवाद. ओम नमः शिवाय. कृष्णाची कृष्ण देवता, गरुड देवता यांच्या मूर्ती आहेत.
कृष्ण आहे, गरुड आहे.
आता नवीन बांधले सांगितले.
हो, पण त्या गोष्टी
ओके. भटजी, मंदिराचा आजूबाजूचा परिसर फक्त मला एक प्रामुख्याने जाणवलं, हे बाजूला जे हंडे ठेवले त्याचं काय हो?
पूजेचे आहे, पूजेसाठी.
पूजेचे हंडे, पण ते किती आहेत असे?
पंधरा
पंधरा हंडे. आणि पंधराच का असतात ते?
पंधरा असं नाही, ते भाविकांना एका दिलेलं आहे.
भाविकाने अर्पण केलेल्या देवाच्या अभिषेकासाठी पंधरा अंडे
देवस्थानचे सुद्धा आहेत आणि भाविकाला वाटलं म्हणजे ना
दिलेले आहेत. पण ते पंधरा अंडे कुठच्या कुठचं पाणी वापरलं जातं? हे आपल्या बाजूचं
इथे बाहेर आहे.
ते त्या
बाहेर एक पाणी बाहेर आहे, कायम चालू.
अच्छा, देवाला अभिषेक केला जातो. आणि आपला जो बाजूचा जो धबधबा आहे, वॉटरफॉल आहे, तो अखंड वर्षभर कार्यरत असतो.
हा, उशीर असतो, फक्त मे महिन्यात जरा कमी येतो.
हा, आता थोडा जोर कमी होतो, पण पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण आता बऱ्यापैकी चांगलं ऑक्टोबर एंडिंगला.
आता आहे.
तर आपण म्हणू शकतो धूतपापेश्वर महाराजांचीच महिमा आहे, किमी आहे. ओके, म्हणजे जागृत देवस्थान आहे. चला चला, खूप बरं वाटतं तुमच्याशी गप्पा मारून. मेन म्हणजे महाराजांचं शंकराचं दर्शन घेऊन. धूतपापेश्वर महाराज की जय. गणपती बाप्पा सुद्धा आहेत, सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन. त्याबद्दल मी बोलत होतो, जे हंडे आहेत ना, पंधरा हंडे आहेत, इथून देवाला अभिषेक केला जातो, त्याचंही महात्म्य आहे. आणि मंदिर म्हणाल तर असं पाषाणाचं मंदिर आहे, तिथे मुखवटे आहेत. पहिलं म्हणजे मंडळी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये धूतपापेश्वर मंदिर दाखवलं आणि देवाचं दर्शन घेऊन खूप मन प्रसन्न झालं. आज वार सोमवारचं देवाची मनोमना पूजा केली, बरोबर आनंदी? तसेच भटजींकडून जेवढी जास्तीत जास्त माहिती घेता आली, महाशिवरात्रीचा उत्सव म्हणा, अजून देवाची जी पूजा होते, सोमवारची महापूजा होते, अभिषेक, पंधरा हंडे, पंधरा हंड्याने देवाचं जे जवळचा स्रोत आहे पाण्याचा, त्याने देवाला आंघोळ घातली जाते, स्नान केले जाते आणि विधिवत पूजा केली जाते. देवाची पिंड तर खूपच छान सुंदर आहे. पण अजूनही इथे मंडळी बघा, देवामध्ये बघा दोन इथे मुखवटे ठेवले गेलेले आहेत खाली.
दोन मुखवटे ठेवले गेले. हा एक मुखवटा आहे आणि हा बाजूचा एक मुखवटा आहे. तर ह्याचा विशेष काय म्हणायचं मंडळी, तर हे जे दोन मुखवटे आहेत ना त्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. एक पूजेच्या दिवशी, महापूजेच्या दिवशी यूज केला जातो आणि एक आहे तो पालखी सोहळ्यासाठी यूज केला जातो. तसं याचं महात्म्य आहे. दोन वेगळी वेश वेशामध्ये म्हणजे आपल्या चेहरा पट्टीमध्ये त्यांनी दाखवलेले आहे. तर म्हणजे ह्या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा. अजूनही भरपूर जे देवस्थान आहेत आणि बघण्यासारखी आहे ठिकाणं ते आपण बघून घेऊया. या माझ्याबरोबर पुढे व्हिडिओला कंटिन्यू करूया. मंदिर बाहेरून बघाल तर असं काय आहे आणि बरीचशी लहान छोटी मंदिरं सुद्धा आहेत. कौलारू मंदिर धूतपापेश्वर आणि आजूबाजूला मंदिराच्या बाजूला परिसर, कन्स्ट्रक्शन आणि माझी असं ऐकलं की भक्त निवास सुद्धा आहे. त्यात आपण आपण डिटेल माहिती घेऊया. ज्या मी धबधबाबद्दल वॉटरफॉल बद्दल बोललो होतो, धूतपापेश्वर धबधबा असा का तो धबधबा आहे धूतपापेश्वर. गाई माताला वंदन करून पुढे आपण बघूया काय बघण्यासारखं आहे ते. अजूनही देवाचं मंदिर कामेश्वर मंदिर. या शंकराची पिंड इथे दर्शन घेऊया. थोडासा काळोख आहे मंडळी. पाषाणातल्या मूर्ती आहेत. बोला ओम नम शिवाय नमः की जय. ओम नम शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजावती भवानी शंकर. कसे छान छान आहेत ना सगळ्या मूर्ती. सोमवार आहे, सोमवारचं आपण छान दर्शन करतोय. खरंच ही शिवशंकराचीच कृपा. छान असं वातावरण आहे, गारठा आहे, पावसात इथे काय धमाल येत असेल. आणि हा संपूर्ण वॉटरफॉल एका प्रवाहाने, मोठ्या प्रवाहाने वाहत असेल. आताच बघा ना, ऑक्टोबर एंडिंगला त्याला प्रवाह आहे, पाणी आहे. देवा कृपा, देवाचीच कृपा आहे. चला आता पुढे जाऊया आणि काही मंदिरे बघूया. चला म्हणजे आपण इकडची बरीचशी मंदिर बघून झाली. आता पुढे हा स्कायवॉक क्रॉस केल्यानंतर वॉटरफॉलचा काय कसं काय बघणार का ते आपण बघूया. या मंडळी माझ्याबरोबर चालूच ठेवा ना. बघा म्हणजे सुंदर असा स्कायवॉक, बघा म्हणजे सुंदर असा स्कायवॉक. आपण या साईड वरून त्या साईडला जातोय. इथे संपूर्ण जेव्हा धबधबा फुल प्रवाहित असेल आनंदी श्रावण महिन्यात किंवा पावसामध्ये, तेव्हा काय इथे वातावरण असेल ना.
हो, मस्त आहे.
बघा भरपूर असा पाण्याचा स्रोत आणि छान असा इथे सुद्धा दाखवू शकता तुम्ही. हाच आपण एरिया खालून बघितला होता आणि इथून बघ.
ऑक्टोबर महिन्यात तरी पण पाणी आहे अजून.
अच्छा, आणि इथे दाखवा, इथे बघू शकता. आणि तो प्रवाह बघा तिथून सोडून येतोय, सोडून येतोय.
हो.
वाव. आता आनंदी आपण त्याला दत्त मंदिराकडे हे क्रॉसिंग केलं तर म्हणजे आपण दत्त मंदिर पाहणार आहोत. पण इकडचा संपूर्ण निसर्ग बघता एकदम भावनिक वाटते का. निसर्ग काय हो, सुंदर असा निसर्ग, देवाचा वास इथे नक्की असणार.
हो ना, पूर्ण जंगल
हे मंदिर बघा, हे मुख्य म्हणजे आपण बघितलं तर हे व्हाईट मध्ये, वा सुंदर असं देवाचं दर्शन.
हे धूतपापेश्वर.
हा इथे. आणि आता पुढे जे आहे ते आपलं दत्त मंदिर आहे. या आणि दत्त मंदिराचं दर्शन घेऊया. दत्तगुरु महाराज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभदेवा. छान अशी दत्तगुरूंची महिमा आणि सुंदर असं देवाचं दर्शन. झूम करून दाखवतो. दत्तगुरु महाराज की जय. धनी धूतपापेश्वर छान असं दर्शन घेतलं. वार सोमवार, मला तर खूप बरं वाटलं. आणि तिकडचे एक दादा आहेत, त्यांच्याकडून खूप सारी इन्फॉर्मेशन मिळाली आणि हास्य विनोद त्यांनी केलं. बऱ्यापैकी मी क्लिप तुम्हाला याच्यामध्ये ॲड केली. तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून सांगा. महत्त्वाचं म्हणजे देवाचं छान दर्शन झालं, मन प्रसन्न झालं. आजूबाजूचा परिसर एकदम हिरवागार आहे, थंडगार आहे आणि देवाचं दर्शन तर एकदम मनमोहक आहे. विशेष म्हणजे धूतपापेश्वर वॉटरफॉल अजूनही प्रवाहित आहे. चला म्हणजे आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता भगवान धूतपापेश्वर स्वामी यांची ही पावलं. ओके बघा, ते डावं पाऊल हे उजवं पाऊल. धूतपापेश्वर महाराज की जय. चला म्हणजे बघा तुम्हाला आमची रूम टूर देतो. अशी काय आमची रूम होती इथे मॅजेस्टिक लॉजिंगला. मॅजेस्टिक लॉजिंगला दोनशे तीन सेकंड फ्लोअरला अशी काय आमची रूम होती. इथे समोर toilet bathroom, western toilet bathroom, clean होतं, पाणी गरम पाणी, थंड पाणी, बेसिन. इथे कबाट आणि काही स्टोरेज ठेवण्यासाठी भलं मोठं असं कबाट आहे, प्रॉपर स्टोरेज आहे. इथे बघाल तर मोठा बेड होता. आम्ही चौघजण होतो तेव्हा तिघजण बेडवरती आरामशीर राहत होतो. असं काय मोठा बेड आहे. आणि इथे चेअर आहे आणि मॅट्रेस होते दोन. थोडी अस्तव्यस्त आहे रूम, पण समजून घ्या. आणि असा आरसा, मोठा मिरर, फोन होता. आणि यांचं हॉटेल्स होतं, तिथे तुम्ही चहा, कॉफी आणि जेवण काय मागवू शकत होता. टी व्ही आहे मस्त मोठा साईजचा. श्री स्वामी समर्थांची मालिका लावली आहे. आता सकाळच्या वेळेला नऊ. आता इथून म्हणजे आम्ही चेकआउट करतोय. ए सी होता, फॅन. आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो समोरचा, छान असा व्ह्यूचा होता. इथे टेबल एक होते, इथे असं साईड टेबल आणि व्ह्यू बघा काय मस्त होता. सेकंड फ्लोअरला आहे. खाली सुद्धा हॉटेल्स, ए टी एम भरपूर होते. बघा म्हणजे इथे समोर तो बघताय ना बघा एस टी डेपो आहे. समोर तुम्हाला एस टी दिसत असेल अपोजिट, अगदी राजापूर एस टी डेपोच्या आणि मुंबई गोवा हायवे लावून आहे. आणि समोर बघा डोंगर भाग, असं छान गारगार वारा सकाळचाच होता.